सर्व हेतवे या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. एंजल्स आपल्याला आज काय मार्गदर्शन करू पाहतायत पाहूयात. एंजल्स आपल्याला काय सांगू इच्छितात, काय मार्गदर्शन करू इच्छितात. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा. Please angels guide me, please angel guide my viewers. तुमच्या मनामध्ये जो प्रश्न आहे, ज्याची उत्तरे शोधण्याचा, ती समजून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात, त्याचे उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्ही ज्या क्षणाला किंवा जेव्हा हा व्हिडिओ पाहताल त्यावेळेस तुम्हाला त्या त्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच मिळतील. या व्हिडिओला कोणत्याही वेळेचं काळाचं बंधन नाही. ज्यावेळेस हा व्हिडिओ तुमच्यासमोर येईल त्यावेळेस त्या सिच्युएशनला किंवा त्या परिस्थितीला तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळणारच आहे. Please viewers, please angels guide my viewers, please angels. माझ्या व्ह्युअर्सला मार्गदर्शन. Please angels give me one card, please angels give me one card, please angel give me one card, please angels give me. कोणत्याही विषयाचा, कोणत्याही विषयाशी निगडीत, व्यक्तीशी निगडीत तुमचा जो काही प्रश्न आहे, हा व्हिडिओ बघत असताना तुम्ही तो प्रश्न विचारू शकता. आज चारच कार्ड्स आलेले आहेत. मला वाटतं की एवढंच आज मार्गदर्शन असावं. ठीक आहे. येस, कशासाठी त्यांनी येस म्हटलंय पाहूयात. आज चारच कार्ड आलेत. Communicate clearly, look for a sign, opportunity, yes, perfect time.
हीच ती योग्य वेळ आहे. किंवा काही जे व्ह्युअर्स आहेत जे हा व्हिडिओ बघतायत, काहींच्या आयुष्यात आत्ताची जी वेळ आहे ती योग्य वेळ वेळ आहे, त्यांची वेळ योग्य वेळ चालू आहे. त्यांच्यापुढे खूप छान संधी, खूप छान अपॉर्च्युनिटी त्यांच्यापुढे येत आहेत की ज्या संधींमधून त्यांना नावलौकिक, प्रसिद्धी, समृद्धी हे सगळं त्यांना मिळत आहे, मिळणार आहे. देवदूत एंजल्स तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवतायत, तुम्हाला काही सायन्स देत आहेत, त्याच्याकडे बघण्याची गरज आहे. आणि एक गोष्ट सांगतायत की हे जर तुम्हाला हवा असेल तर कम्युनिकेट क्लिअरली कोणत्याही व्यक्तींशी. मग त्या तुमचं जर काही फॅमिली म्हणजे कुटुंबातील, परिवारातील जर तुमचा काही प्रश्न असेल, तुमच्या काही समस्या असतील किंवा कोणताही एखादा महत्त्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल कोणत्या गोष्टीवर, कोणत्या विषयावर, तुमचा व्यवसायातील निर्णय असो, तुमच्या नोकरीतील निर्णय असो, जी काही तुमच्या आजूबाजूशी लोकं आहेत, तुमच्या कामाशी निगडीत जी लोकं आहेत त्यांच्याशी क्लिअरली कम्युनिकेट करा. क्लिअर बोला त्यांच्याशी की तुमच्या मनात काय आहे किंवा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला काय अपेक्षित आहे. क्लिअर कम्युनिकेट करायला सांगितलंय. खूपच अप्रतिम. आज तर फक्त चार पाचच कार्ड्स आली आहेत आणि पाची पाचीच्या पाची एकदम सकारात्मक आणि खूप पॉझिटिव्ह कार्ड्स आलेत. येस, हो, अपॉर्च्युनिटी, अपेंडन्स हे तर तुम्हाला मिळणारच आहे खूप लवकर. काहींच्या आयुष्यात कार्ड बघून असं मला वाटतंय की बऱ्याच जणांच्या आयुष्यात आत्ता काही संधी अशा अवेलेबल होत आहेत आणि इन फ्युचर काही जणांच्या अजून संधी तुमच्या पुढे येणार आहेत. फक्त त्या संधींकडे लक्ष ठेवा, तुमचं कम्युनिकेशन क्लिअर ठेवा की हो, मला याच बाबतीत पुढं जायचं आहे, मला याच कामामध्ये पुढं जायचं आहे, हे माझं पॅशन आहे, हे माझं स्वप्न आहे, हा माझा छंद आहे, ही माझी आवड आहे किंवा हे मला काम करायचंच आहे, या कलेमध्ये मला याच कलेमध्ये पुढे जायचं आहे. क्लिअर कम्युनिकेशन करा. मग ते देवदूतांबरोबर असू दे, ब्रह्मांडाबरोबर असू दे, निसर्गाबरोबर असू दे, त्यांनाही क्लिअर कळू देत की तुम्हाला नक्की काय करायचे आहे. ज्या वेळेस त्यांना हे समजेल त्यावेळेस तेही त्या बाबतीत तुम्हाला योग्य तो सल्ला, योग्य ते मार्गदर्शन, योग्य तो मार्ग ते तुम्हाला स्वतःहून दाखवतील आणि ते तो बघण्याचा, तो समजण्याचा आणि तो स्वीकारण्याचा प्रयत्न तुम्ही तुमच्या कृतीतून करायचा आहे. खूपच सुंदर, अप्रतिम. आजचं खूप छान दिलंय. परफेक्ट टायमिंग आहे हा.
काहींच्यासाठी आत्ताचा टायमिंग आहे तो परफेक्ट आहे, तुमच्यापुढे संधी आलेल्या आहेत. आणि जर जे माझे व्ह्युअर्स व्हिडिओ बघतायत आणि अजूनही त्यांच्या आयुष्यात अशा कुठल्या अपॉर्च्युनिटी संधी आलेल्या नाही आहेत, तर त्यांनी पण काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. योग्य त्यावेळी तुमच्यासमोरही अशा अपॉर्च्युनिटीज येणार आहेत. पण आज असं क्लिअर त्यांनी मॅसेज दिला आहे, असा कुठलाही मॅसेज नाही की वेट, थांबा, योग्य वेळी नाही. त्याच्यामुळे हंड्रेड पर्सेंट तुमच्या प्रत्येकासमोर आत्ता अशी कुठली ना कुठली तरी संधी आहे की ज्या संधीचा फायदा करून, उपयोग करून तुम्हाला अवेंडन्स मिळणार आहे, तुम्हाला नावलौकिक मिळणार आहे, तुम्हाला एक आत्मिक सुख ज्याला म्हणतो, आत्मिक आनंद की येस, हेच माझं स्वप्न होतं, हीच माझी पॅशन होती, हेच मला करायचं होतं आणि तेच मी करतोय किंवा तेच मी करतीये आणि करणार आहे. तो जो आनंद असतो की आपण जे चिंतो म्हणतो ना, ध्यानी मनी जे एकच असतं ते त्याचेच एनर्जी आपण ब्रह्मांडात सोडत असतो. मग जे संदेश आपण त्यांच्यापर्यंत पोचवतो त्याच्याशी निगडीतच घटना घडायला चालू होतात, ते रस्ते दिसायला तयार होतात आणि तो एकदा रस्ता तुम्हाला दिसला, ती संधी मिळाली की ते रस्ते आपोआप मोकळे होऊन, ते मार्ग मोकळे होऊन तुम्ही त्याच्यावरून चालायला सुरुवात करता. खूपच छान प्रेडिक्शन आहे. माझे हे सकारात्मक विचार जर तुम्हाला अगदी मनापासून पटत असतील, ते जर तुम्ही कृतीत आणत असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी ओम. धन्यवाद.